नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. उन्हाळा सुरू झाला आहे आणि आजपासून आपण उन्हाळा स्पेशल रेसिपीज पाहणार आहोत. त्यातलीच एक सर्वांच्या आवडीची रेसिपी म्हणजे dahi bhat. खूप झटपट होते, पोटाला थंडावा देते, शिवाय खूप टेस्टीसुद्धा बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये दोन छोट्या वाट्या तांदूळ घेणार आहे. हा dahi bhat बनवण्यासाठी कुठला पण तांदूळ घेतला तरी चालतो, फक्त महत्त्वाचं एवढंच आहे की भात शिजताना मऊ शिजला पाहिजे. आता हे तांदूळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आज मी इथे dahi bhat बनवण्यासाठी कोलम तांदळाचा वापर केला आहे. इथे तुम्ही बासमती तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. चला तर मग तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुतले आहेत. आता हे धुतलेले तांदूळ एका कुकरमध्ये काढूयात. एरवी मी भात शिजवताना तांदळाच्या दुप्पट पाणी वापरते. आज आपण तीन पट पाणी वापरणार आहोत, कारण dahi bhat हा मऊ भातासोबतच छान लागतो. जर तुमचा भात मोकळा बनला असेल तर तो खाल्ला जात नाही. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी सहा वाट्या पाणी घातलं आहे आणि त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालत आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घालते आणि आता कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हा dahi bhat चवदार तर बनतोच, त्याचबरोबर खूप पटकन तयार होतो आणि उन्हाळ्यासाठी तर हा dahi bhat खूपच पौष्टिक मानला जातो. चला तर मग कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या आहेत आणि त्यातली हवासुद्धा पूर्णपणे गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता भात छान मऊ शिजला आहे. या भातामध्ये अजिबात पाणीसुद्धा शिल्लक राहिलेलं नाही आहे. आता हा भात थंड करण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. कुकरमधला सर्व भात भांड्यात काढून झाला आहे. आता हा आपण थंड व्हायला ठेवूया. त्या अगोदर याच्यात मी अर्धा ग्लास दूध घालून ठेवणार आहे, म्हणजे गरम भातामध्ये दूध थोडंसं आतमध्ये मुरलं जातं. थोडंसं मिक्स करून घेऊन आता हा भात आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. या भातामध्ये दूध घालत असताना दूध जास्त थंडही नसावं आणि जास्त गरमही नसावं, नॉर्मल थंड असावं. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व भातामध्ये दूध छान मुरलं जाईल. चला तर मग भात आणि दूध छान मिक्स झाले. आता आपण हे थंड करायला दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवूया.
दहा मिनिटांनंतर आपण दुधामध्ये भिजवलेला भात पूर्णपणे थंड झालाय. आता यामध्ये मी दोन वाट्या नॉर्मल टेम्परेचरला असलेलं दही घालणार आहे. या दही भातामध्ये जास्त आंबट असलेलं दही अजिबात वापरायचं नाही आहे. यानंतर आपले हात स्वच्छ धुवून हा दही आणि भात एकत्र करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता, पण हाताने कालवलेल्या दही भाताची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे शक्यतो हातानेच दही भात मिक्स करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे हा दही भात अगोदरच बनवून ठेवायचा नाही. जेव्हा तुम्हाला खायचं असेल किंवा भूक लागली असेल तेव्हा हा दही भात त्या त्यावेळी बनवावा आणि खावा, कारण यामध्ये आपण भरपूर दही वापरणार आहोत आणि दही थोड्या वेळानं आंबट पडतं आणि त्यानंतर हा भात खाल्ला जात नाही. तुम्ही पाहू शकता दही भात खूप पांढरा शुभ्र दिसतोय. जर तुमचा दही भात असा पांढरा शुभ्र दिसत नसेल तर तुम्ही यामध्ये दही आणि दूध थोडंसं अजून ॲड करू शकता. आता लगेचच यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा मी किसून घालते. या आल्याची चव ह्या दही भातामध्ये खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला हे आलं घालायचं नसेल तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगदी पाव चमचा घालायचा आहे, कारण भात शिजवताना आपण मीठ घातलं हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर अर्धा चमचा साखर घालायची आणि लगेचच आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. हल्ली खूप जण काय करतायत, हे दही भात असं बनवल्यानंतर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवतात किंवा खूप थंड दही किंवा खूप थंड दूध याचा वापर करतात आणि थंड दही भात खातात. पण पारंपरिक दही भात हा नॉर्मल टेम्परेचरला असलेलाच दही भात खाल्ला जातो. चला तर मग आलं, साखर आणि मीठ छान मिक्स झाले. आता यावर आपण घालण्यासाठी फोडणीची तयारी करूया. इथे मी एक तडका पॅन घेतलाय, त्यामध्ये फोडणीसाठी दोन चमचे तूप घ्यायचं आहे. शक्यतो या दही भाताच्या फोडणीसाठी तुपाचाच वापर करावा. आता हे तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तूप छान कडकडीत गरम झाले. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी घालत आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये लगेचच हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि त्याचबरोबर अर्धा चमचा उडदाची डाळ घालायची. उडदाची डाळ तेलामध्ये छान भाजली गेली की त्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ही फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर फोडणीमध्ये उडदाची डाळ आवडत नसेल तर हरभऱ्याची डाळ दोन ते तीन तास भिजवून त्यामध्ये घातली तरीसुद्धा चालेल. आता ही फोडणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे, मगच भातावर घालायची आहे. त्या अगोदर भातावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. या कोथिंबीरीमुळे सुद्धा दही भात खूप टेस्टी लागतो.
आता लगेचच यावर थंड झालेली फोडणी घालायची आणि छान मिक्स करून घेऊया. असा dahi bhat खूप टेस्टी लागतो. शिवाय हा dahi bhat बनवायला खूप कमी वेळ लागतो. उन्हाळ्यामध्ये स्वयंपाकघरात काम करायला बायकांना खूप अवघड जातं, त्यामुळे ही रेसिपी फटाफट बनते, अगदी पाच मिनिटात बनते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. त्यामुळे असा dahi bhat तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग आता हा दही भातामध्ये फोडणी छान मिक्स झाली आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर मग dahi bhat रेडी आहे आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा dahi bhat पारंपरिक पद्धतीने लोणचं आणि पापडसोबत खाल्ला जातो. थोडंसं लोणचं भातात मिक्स करायचं आणि त्यावर थोडंसं पापडाचा चुरा घालायचा आणि खायचं, खूप छान लागतो. तुम्ही पण असा हा dahi bhat ट्राय करा, आवडेल तुम्हाला सुद्धा. चला तर मग पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.